पुरुषांच्या या पाच सवींवर एका मिनिटात आकर्षित होतात महिला प्रत्येक पुरुषाला असं वाटत असते की स्त्रीने त्याच्याकडे आकर्षित झाले पाहिजे पुरुषांच्या या पाच सवींवर अगदी एका मिनिटात इम्प्रेस व आकर्षित होतात महिला करू लागतात वेड्यासारखं प्रेम पुरुषांबद्दल कोणत्या गोष्टी स्त्रियांना सर्वात जास्त आकर्षित करतात हे आपल्याला माहीत नसते म्हणूनच आजच्या लेखांमध्ये आपण याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत एक चोरट्या नजरेने पाहणे जेव्हा कोणताही पुरुष आपल्या पार्टनरकडे कधीकधी चोरट्या नजरेने पाहतो तेव्हा त्यातून त्या तिच्याबद्दल त्याच्या त्या त्या मनात सध्या काय सुरू आहे हे दिसून येते पण स्त्रियांना कधीकधी अशा प्रकारचे पाहणे आवडू सुद्धा शकते असे पाहणे पुरुषांना अधिक अट्रॅक्टिव्ह करते असे मत सुद्धा अनेक स्त्रियांनी मांडले आहे पुरुषांचा हा लुक प्रेमाचा असू शकतो पण या प्रकारचा आय कॉन्टॅक्ट स्त्रियांना त्या पुरुषाकडे खूप जास्त आकर्षित करतो सुद्धा हे सिद्ध झाले आहे की अशा प्रकारे नजरेतूच प्रेम वाढते दोन इम्प्रेस करण्याचा प्रयत्न न करणे आता तुम्ही म्हणाल की ही तर पूर्णपणे उलट गोष्ट आहे पुरुषांनी तर स्त्रियांना इम्प्रेस करायला हवं पण हे प्रत्येक वेळी गरजेच नाही अनेक स्त्रिया पुरुषांकडे तेव्हा आकर्षित होतात तेव्हा पुरुष इम्प्रेस करण्याचा कोणताही प्रयत्न करत नाहीत नेहमी स्त्रियांच्या मागे लागणारे त्यांना इम्प्रेस करण्यासाठी सत्त काहीन काही करत असणारे पुरुष हे लाळघोटे समजले जातात विरुद्ध असणारे पुरुष जंटलमन समजले जातात आणि म्हणून अशा जंटलमन असणाऱ्या पुरुषांकडे स्त्रिया अधिक आकर्षित होतात ती ड्रेसिंग स्टाईल पुरुषांमधील कोणती गोष्ट स्त्रिया सर्वाधिक नोटीस करतात तर त्यांची ड्रेसिंग स्टाईल जर एखादा पुरुष फोर्मल कोल्थसमध्ये असेल तर त्यातून त्याचा सिरियसनेस पॉवर आणि अधिकारी वृत्ती दिसून येते जे पुरुष कॅज्युअल कपडे परिधान करणे जास्त पसंत करतात ते जास्त मस्तीखोर आणि मजेशीर स्वभावाचे असतात असे समजले जाते अशा प्रकारे प्रत्येक पुरुषाची विशिष्ट ड्रेसिंग स्टाईल स्त्रियांवर वेगवेगळी छाप पाडते आणि त्यानुसार त्या पुरुषांकडे आकर्षित होतात चार सेन्स ऑफ ह्युमर सेन्स ऑफ ह्युमर हा कोणत्याही पुरुषाच्या व्यक्तिमत्वामधील महत्वाचा पैलू मानला जातो स्त्रियांना खूप जास्त सिरियस आणि सत कपाळावर आठ्या घालून फिरणारे पुरुष अजिबात आवडत नाहीत ना, ना त्यांना सतखिदळत राहणारे आणि टाइमपास करणे पुरुष आवडतात त्या पुरुषांमध्ये सेन्स ऑफ ह्युमर शोधतात स्त्रियांना असे पुरुष आकर्षित करतात जे थोडे स्मस्करी करणारे असतील मध्ये मध्ये हसवतील अचानक त्यांचा मूड खुलवतील पाच इतरांची काळजी करणे जे पुरुष इतरांची काळजी करतात खास करून बाहेरच्या लोकांची तर असे पुरुष स्त्रियांना खूप जास्त आकर्षित करतात असे पुरुष हे मनाने खूप चांगले असतात असा त्यांचा समज होतो आणि कोणत्याही मुलीला असाच दयाळू आणि प्रेमळ जोडीदारच हवा असतो त्यामुळे सत इतरांची काळजी करणारे आपल्या शत्रूला सुद्धा वेळ पडली तर मदत करायला धावणारे कोणी अपमान केला तर त्याच्याबद्दल जास्त राग मनात ठेवणारे आणि वेळेप्रसंगी सर्वांना सहाय्य करणारे पुरुष स्त्रियांच्या मनामध्ये लगेचच घर करतात